आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव गारवे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांमध्ये शहरातील विविध विकास कामांवरून जोरदार खडाजंगी झाली असल्याने ही तर नगर परिषद निवडणुकीची रंगीत तालीम तर नव्हे ना, असं बोललं जात आहे.
राहिला.
बोलत नाहीये का तुमच्याशी?
बोला, बोला, 2 मिनिट ऐका जरा.
नाहीये का?
प्रत्येक प्रश्नाच्या वादाचा प्रश्न हा वादाचा प्रश्न नाही.
आपल्याला वाद करायचा आहे. वाद करायचा असेल तर वाद करू.
हो, साहेब, ऐका, ऐका. हो, ते विषय नको, ते विषय नको.
वादाचा प्रश्न नाही.
वाद करू
हा वादाचा नाही. शांतपणाने
ऑलरेडी तिथे ना विचार साहेबांना माहिती आहे, आमचा सागर असेल, ऑलरेडी तिथे लाईट आहे साहेब, ऐका सत्य परिस्थिती सांगतोय, ऑलरेडी तिथे लाईट.
रत्नागिरी शहरातील विविध विकास कामांवरून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते मागील काही दिवसांपासून अतिशय आक्रमक झाले असून त्यांनी नगर परिषदेत जाऊन मुख्याधिकारी वैभव गारवे यांना लेखी निवेदन देत त्यांच्याबरोबर चर्चा केली.
जरा मागे या. आत ये ना, आत ये जरा, आत सरक, सरक. राजा मागून घे. मॅडम पुढे या.
हो तळेकर.
ए,
ओके.
हो, आम्ही त्यासाठी चाललो.
सोडू नका.
हे पण यांची पार्श्वभूमी माहिती आहे का?
आम्हाला माहिती आहे.
Okay, yes.
मला तुम्ही सांगा.
कोंडवाडा कोणाचा आहे?
का?
नगरपालिकेने खर्च केला, जागा MIDC.
बरं, असू दे ना.
नगरपालिका देखरेख करते.
करते ना, मग काय आता आता आम्हाला नेऊन टाकता तिथे?
नगर MIDC NOC तुम्हाला रिसर दिले का हो, की कोणाच्या सांगण्यावरून त्यावेळेला दबाव यंत्रणा वापरून ते सगळा खर्च केला गेलाय? एनओसी आहे काय सांगा, मा एनओसी दाखवा आम्हाला. MIDC MIDC NOC द्या आम्हाला, सगळं कळू दे कोणवाडा तिथे आम्ही कोणवाड्यात गुरं घेऊन जातो, आम्हाला पकड, आम्ही शेतकरी आहोत. द्या एनओसी द्या.
नाही नाही नाही.
NOC असेल तर?
मुद्दा एवढाच आहे, कोंडवाडा तर आपल्याकडे आहे.
हो, तिथे फक्त जखमी गायीसाठी उपचार करतात आहे.
MIDC दोन
माहिती आहे का?
हा, नाही नाही, 2 मिनिटं.
तिथे जखमी गायीसाठी उपचार करते, ते पण गुंडेच्या करतोय.
कोंडवाडा आहे ना, कोंडवाडा मग त्याला जखमी असू देत किंवा चांगले असू देत, भटके असू देत, कुणीही असू द्या, बरोबर ना?
त्यांची संघटना आहे ती.
कोंडवाड्याचा वापर झाला पाहिजे.
बरोबर आहे.
कधीपासून चालू करणार? शॉर्टमध्ये बोलतो.
त्यामुळे बोला, कधीपासून नियोजन करताय तुम्ही?
कोंडवाड्यात गुरं दिसली पाहिजे, मेन रस्त्यावरून हाकलून आतल्या रस्त्याला लावायची नाही. साहेब, मी तुम्ही याच्या अगोदर एक हे निवेदन दिलेलं होतं,
आणि ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला तर द्या गुरं पकडण्याचं.
मागेच सांगितलं.
तुमच्या अगोदर बाबर साहेब होते त्यांना.
त्याचं काय गुरु पकडायचं काय कॉन्ट्रॅक्ट आहे?
कॉन्ट्रॅक्टरला पैसे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समन्वयक संजय पुनसकर यांनी रत्नागिरी नगर परिषदेच्या कामकाजाबाबत जाहीर नाराजी व्यक्त केली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या निमित्ताने आज रत्नागिरी शहरामध्ये ज्या ज्या समस्या होत्या त्या समस्येच्या माध्यमातून आम्ही नगर परिषदमध्ये धडक सगळी कारवाई करण्यासाठी आम्ही एकत्रित आलो. त्यामध्ये शहर प्रमुख प्रशांत साळुंके, तालुका प्रमुख शेखर गोसाळे, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला पदाधिकारी ही सर्व मंडळी इथे हजर झालेली आहेत. शहरामध्ये अनेक प्रश्न भेडसावत होते. त्या प्रश्नांना आता जे आलेले जे सीओ आहेत त्यांच्याकडे आम्ही म्हणणं मांडलं. शहराचे काही गोष्टी अशा आहेत की शहरामध्ये खड्डे पडलेले आहेत, शहरामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, शहरामध्ये लाईटची व्यवस्था नाही, शहरामध्ये रस्ते अजून सुधारलेले नाही आहेत, शहरामधल्या गुरांचे प्रश्न आहेत, कुत्र्यांचे प्रश्न आहेत. अशा विविध प्रश्नावरती एक साधारण सव्वा तासच्या आसपास चर्चा झाली. मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की 15 दिवसामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून जनतेसाठी आम्ही देऊ, असं ह्या म्हणण्यानुसार आम्ही ते मान्य केलेलं आहे. आणि त्यांना आम्ही असं सुद्धा म्हटलेलं आहे, जर ह्या 15 दिवसामध्ये जर तुम्ही काही ह्या दिलेली सगळं निवेदन आमच्या शहर प्रमुखांच्या माध्यमातून दिलेलं आहे हे जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर आम्हाला इथे जन आंदोलन स्वीकारावं लागेल आणि त्याची तुम्हाला जबाबदारी घ्यायला लागेल. आम्ही असा सुद्धा प्रश्न मांडलेला आहे, शहरामध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये होणारे लोकांचे ॲक्सिडेंट, त्या ॲक्सिडेंटला जबाबदार कोण, जबाबदारी तुम्हीच स्वीकारली पाहिजे नगर परिषद या नात्याने, आणि जो कॉन्ट्रॅक्टर कोण असेल त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. परंतु असं घडू नये अशी आमची आशा आहे, हे सुद्धा आम्ही त्यांना इथे ठणठणून सांगितलेलं आहे. अशा अनेक प्रश्नांवरती आज रोजी आम्ही सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, सर्व महिला पदाधिकारी इथे आम्ही आज नगर परिषदेत धडक मोर्चा घेऊन इथे आलेलो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.